महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीत महायुती सरकारला मोठे यश मिळाले असून सध्या मुख्यमंत्रीपद कोणाला मिळणार याची चर्चा सुरू आहे. मुख्यमंत्री ladaki bahin योजनेमुळे महिलांमध्ये समाधानाचे वातावरण असल्याने आज साताऱ्यातील मेढा येथे महिला आणि ग्रामस्थांनी एकत्र येऊन eknath shinde यांना पुन्हा मुख्यमंत्रीपद मिळावे अशी मागणी केली. eknath shinde यांच्या काळात मोठ्या प्रमाणात विकास कामांबरोबर अनेक चांगल्या योजना राबवल्या गेल्या असल्यामुळे यापुढील काळातही eknath shinde यांनाच मुख्यमंत्रीपद मिळावे अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी महिलांनी एकत्र येऊन मुख्यमंत्री eknath shinde व्हावेत अशा घोषणा देखील दिल्या आहेत.
झालेच पाहिजे, झालेच पाहिजे. शिंदे साहेब मुख्यमंत्री झालेच पाहिजे. गोर गरिबांचे कैवारी eknath shinde साहेब मुख्यमंत्री.
शिंदे साहेब एकनाथ बढ़ो, शिंदे साहेब तुम आगे बढ़ो, शिंदे साहेब मुख्यमंत्री झालेच पाहिजे.
झालेच पाहिजे, झालेच पाहिजे, पाहिजे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.